नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आळूची पानं बघा किती सुंदर तयार झालेली आहेत आणि ज्यावेळेस मी लावली होती तेव्हा खूप छोटीशी पानं होती आणि आता बघा किती सुंदर झालेले आहेत मस्त. आणि अशी छान पानं तयार होण्यासाठी मी कुठलं खत दिलेलं आहे ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आळू लावण्यासाठी आपल्याला पसरट कुंड्या वापरायच्या आहेत, कारण ज्यावेळेस कंद मोठे झाले की त्यांना लगेच नवीन फुटवे येतात आणि असे छान झाडं तयार होतात आळूची, म्हणून आपल्याला पसरटच ग्रो बॅग वापरायचे आहेत. आणि इथे बघा, हे मी लावल्यानंतर 15-20 दिवसानंतर त्याची पानं बघा तयार व्हायला लागलेली आहेत. आळू लावण्यासाठी आपल्याला मातीचं मिश्रण चांगलं तयार करायचं आहे आणि तुम्हाला जर जमत असेल तर त्याच्यामध्ये थोडीशी वाळू टाका, म्हणजे मातीसुद्धा मोकळी राहील आणि पाणीसुद्धा जेवढं पण पावसाचं पाणी पडतंय ते सर्व पाणी निघून जाईल. आणि जर वाळू टाकता आली नाही तर तुम्ही व्यवस्थित कुंडीला होल वगैरे करा, म्हणजे पूर्ण पाणी निघून जाईल आणि याच्यामुळे आपले कंदसुद्धा खराब होणार नाहीत. आणि आळू लावून झाल्यानंतर आपल्याला काय काळजी घ्यायची आहे ते तुम्हाला आता मी सांगते. इथे पहा, 15-20 दिवस झालेले आहेत आणि भरपूरच पाऊस पडतो, त्याच्यामुळे ग्रो बॅगमधली माती थोडी थोडी वाहून चाललेली आहे. आणि इथे पहा, आळूची मुळे सुद्धा दिसतात, म्हणून आता ती आपल्याला झाकून घ्यायची आहेत. ही मुळे जर आपण झाकली नाही तर ज्यावेळेस ऊन पडेल तेव्हा आपला आळू कोमेजेल आणि नंतर हळूहळू पूर्ण आळू खराब होऊन जाईल, म्हणून आपण मातीने झाकून घ्यायचं आहे. इथे पहा, मी झाकण्यासाठी माझ्याकडे जुनीच माती आहे, त्याच्यानेच आता मी झाकून घेते. आणि झाकून झाल्यानंतर थोडीशी माती आजूबाजूची मोकळी करून घ्यायची आहे, म्हणजे हवा खेळती राहील आणि मस्त आळूची वाढसुद्धा छान होईल. आणि आता कुठलं खत दिलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. त्याच्याने खूप छान मला फायदा झालेला आहे आणि पानांचा आकारसुद्धा मस्त झालेला आहे आणि पानंसुद्धा मस्त दाट अशी तयारसुद्धा झालेली आहेत. इथे पहा, आता मी सर्वच माती टाकून घेतलेली आहेत आणि सगळीकडे जेवढी पण मुळे दिसतात तेवढी पूर्ण झाकून घ्यायची आहेत. सगळीकडे माती पसरवून झालेली आहे आणि आता मी कुठले खत देते हे तुम्हाला मी दाखवते. इथे पहा, मी शेणाच्या गवऱ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या गवऱ्या असल्यामुळे आता पूर्ण मी फोडून घेते. आणि हे देण्याआधी आपल्याला आळूची मुळे दिसत असतील तर माती टाकायची आहे आणि नंतरच हे द्यायचं आहे, कारण काही वेळा भरपूर नायट्रोजन झाल्यामुळे आपलं झाड मरू शकतं, म्हणून आपण आधी माती द्यायची आहे आणि नंतरच हे शेणखत द्यायचं आहे, म्हणजे हळूहळू ते झाडापर्यंत पोहोचेल आणि मुळे उघडी असली तर त्याला डायरेक्ट जाईल आणि झाडसुद्धा आपलं मरू शकतं, म्हणून अशा पद्धतीने द्या.
आणि तुम्हाला लिक्विड करून द्यायचं असेल तर तुम्ही गवऱ्या घ्या आणि त्या 1 लिटर पाण्यामध्ये भिजत घाला आणि ह्या गवऱ्या रात्रभर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी गाळून घ्या आणि त्याच्यामध्ये पुन्हा 1 लिटर पाणी ओता आणि नंतर आपल्या आळूच्या झाडाला द्या. आणि याच्याने खूप छान फायदा होतो, कारण मी देऊन बघितलेला आहे आणि झाडाची पानंसुद्धा एवढी छान झालेली आहेत आणि पूर्ण दाट होऊन गेलेला आहे आळू. म्हणून नक्की ह्या माझ्या पद्धतीने तुम्ही खत देऊन पहा तुमच्या आळूच्या झाडाला. आणि नसेल आळू लावलेलं तर नक्कीच लावा आळू. आणि तुम्हाला जर कुंडीमध्ये आळू लावायचं असेल तर काळ्या रंगाचं आळू लावा, हे घशाला खाजवत नाही तर चवीला छान आहे, म्हणून नक्की लावा. आणि मी दिलेलं खतसुद्धा नक्की देऊन पहा तुमच्या आळूच्या झाडाला आणि अशीच छान छान टवटवीत पाने आपल्याला घरच्या घरी खाण्यासाठी भेटेल, म्हणून नक्कीच आळू लावा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Madhuri Terrace and Kitchen गार्डनला लाईक आणि सबस्क्राईब.